CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मोबाईल टॉवर चालू न झाल्यास कोलीतमारा येथील जनतेने दिली आंदोलनाची चेतावणी. कोलीतमारा येथील मोबाईल टॉवर बनून 7 महिने पूर्ण झाल्यानंतरही आजपर्यंत मोबाईल टॉवर चालू झाले नाही. येथील सरपंच रामकली उरमाले, मगलशी गुरमाले, सामाजिक कार्यकर्ता आणि विठ्ठल पाटील माजी सरपंच यांनी पालकमंत्री आणि इतर कार्यालयामध्ये पत्रव्यवहार केल्यानंतरही आतापर्यंत मोबाईल टॉवर चालू करण्यात आले नाही. आतापर्यंत शासन गाढ झोपेमध्ये असल्याचं दिसून येत आहे. कोलीतमारा, फिरंगी, छर्रा, सुरेरा, महकेपार, नरहर आणि बनेरा इत्यादी गावामध्ये कव्हरेज नसल्यामुळे मोबाईल फोन काम करीत नाही व त्यामुळे येथे मोबाईल टॉवर बनवण्यात आले नसून याकडे शासन कानाडोळा करीत आहे हे निश्चित असून आम्हाला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट पाठवायचे असल्यास आम्ही काय करायचे? एवढेच नाही तर आम्हाला महत्त्वाचे कोणते फोन आले तर त्यांच्यासोबत आमचं बोलणं होत नाही, कारण तिथे कव्हरेज राहत नाही. आज आमच्या आदिवासी विभागात येत असल्यामुळे आमचे शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींना यापासून पुष्कळ त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे मोबाईल टॉवरकडे पारशिवनी तहसीलदार यांनी ताबडतोब लक्ष देऊन आमची समस्या मार्गी लावणे आवश्यक आहे. आमची समस्या मार्गी न लागल्यास आम्ही सर्व आदिवासी एकत्रित येऊन आंदोलन करू, अशी चेतावणी रामकली उरमाले सरपंच कोलीतमारा, मगलशी गुरमाले सामाजिक कार्यकर्ता, विठ्ठल पाटील माजी सरपंच, अशोक कोडवते उपसरपंच, तेजराम धुर्वे सदस्य, बेबी तुमडाम सदस्य, स्वाती धुर्वे सदस्य, भाऊराव कुभरे माजी सरपंच, उषा तुमडाम माजी सरपंच, कवडू धुर्वे माजी उपसरपंच इत्यादींनी चेतावणी दिली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सतीश साकोरे, पारशिवनी तालुका प्रतिनिधी, तसेच पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.
पाटील साहेब, तुमचे पूर्ण नाव सांगा.
माझे नाव विठ्ठल बापूराव पाटील, माजी ग्रामपंचायत उपसरपंच, कोलीतमारा.
टावर किती वर्ष याला बनला आहे?
टावर बनलेला आहे तिथे 9 महिने झाले आता.
तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क केला का?
अनेकदा केले, निवेदनही दिले, फोनद्वारे बी कॉन्टॅक्ट केले.
निवेदन कोणाकोणाला दिले?
निवेदन दिले आमदार साहेबांना आणि निवेदन टॉवरवाल्यांना.
ठीक आहे. साहेब,
तसं ते मंत्री मोदी साहेबांना, आशिष जेवा साहेबांना दोन्ही पण सांगितलं टॉवरच्या बाबतीत. त्यांनी अधिकाऱ्याला फोन लावला, पण काही अजूनपर्यंत टॉवर चालू झाला नाही.
साहेब, तुमचे सांगा ना.
माझे नाव <clears throat> Mangalsingh ढालसिंग उन्हाले, मुक्काम कोलीतमारा, सामाजिक कार्यकर्ता.
टावरबद्दल काय आपण?
टावरबद्दल मी काय साहेब का 8-9 महिने झाले, आतापर्यंत चालू झालं नाही. याचे निवेदन जे पाटील साहेबांना सांगितलं तर सत्य परिस्थिती आहे. लई वेळा आम्ही ना फोर्स केला, तोंडी सांगितलं, फोनद्वारे सांगितले, आतापर्यंत टावरचा काही चालू झालेलं नाही.
टावर चालू झाला नाही, त्याच्यामुळे आपले प्रॉब्लेम कोणते वाढून राहिले?
प्रॉब्लेम हेच वाढून राहिला का इथे जर शासकीय आश्रमशाळा आहे, मुला मुलींचं जे शिक्षण आहे ते काही उपलब्ध होऊन नाही राहिला. सध्या चालू होईल तर त्यांना उपलब्ध होईल. काही शेतकऱ्यांना पण आपले ते ऑनलाईन करता येईल. भरपूर
नेटवर्क नसल्यामुळे मोबाईलचे प्रॉब्लेम तयार होऊन राहिले आहे, संपर्क होऊन नाही राहिले.
हा खूप खूप संपर्क होऊन नाही राहिला. काही आम्हाला काही योजनेचा लाभ होऊन नाही राहिला.
ठीक आहे.
हॅलो, संध्याकाळी परत बाया घरी नाही भेटले मग ते कामाला गेलो वावरात.